नमस्कार मित्रांनो, trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आनंद वार्ता, विद्यार्थ्यांना एस टी पास थेट शाळेत मिळणार, महामंडळाचा मोठा निर्णय काय असणार, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टीची मासिक पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहेत. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टीची मासिक पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहेत. तर सूचना एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी स्थानिक एस टी प्रशासनाला दिल्या आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्या सत्रातील बऱ्याच शाळा आता सुरू झालेल्या आहेत, तर काही भागात लवकरच सुरू होणार आहे. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थिनींना एस टीच्या माध्यमातून सहासष्ट टक्के इतकी सवलत दिली आहे. म्हणजे केवळ तेहतीस टक्के रक्कम भरून विद्यार्थिनींना एस टी बसमधून शालेय प्रवासासाठी मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत बारावीच्या शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एस टी पासचे वितरण केले जाते. यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टी पास केंद्रावर जाऊन रांगेत उभा राहून पास घ्यावे लागत होते किंवा गटागटाने आगारात जाऊन आगार व्यवस्थापकाकडून पास घेतले जात असत. मित्रांनो, पण यंदापासून विद्यार्थिनींना पाससाठी आता रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही. त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एस टीच्या कर्मचाऱ्यांकडून त्या विद्यार्थिनींना आणि विद्यार्थिनींना त्यांचे एस टी पास थेट शाळेत देण्यात येणार आहेत, जेणेकरून त्यांचा वेळ वाया जाणार नाही. या संदर्भात अठरा जूनपासून एस टी प्रशासनातर्फे एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. तत्पूर्वी सर्व शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांना एस टीच्या आगार व्यवस्थापकांनी पत्र देऊन आपल्या शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवण्यास सांगितले आहे. या अभिनव योजनेचा लाभ राज्यभरात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना होणार आहे. मित्रांनो, एस टीचा सुरक्षित प्रवास. एस टी बसमध्ये दररोज सुमारे पासष्ट लाख प्रवासी प्रवास करतात. त्यामुळे एस टीला महाराष्ट्रातील सार्वजनिक प्रवासी वाहतुकीचे प्रमुख साधन मानले जाते. एस टीमध्ये कर्मचाऱ्यांना नियमित प्रशिक्षण, आरोग्य तपासणी, वाहन परवाना तपासणी, गाड्यांची तांत्रिक तंदुरुस्ती अशा अनेक बाबीवर भर दिला जातो. सध्या महाराष्ट्रात एस टी बसमध्ये सुमारे चौतीस हजार चालक कार्यरत आहे. अपघाताची विविध कारणे शोधून त्यावर उपाययोजना करण्याच्या दृष्टीने एस टीने चालकांसाठी वेळोवेळी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.